प्रचार सभेचा आज आणि उद्या शेवटचा दिवस. प्रचार सभेच्या तोफा उद्या पाच वाजता थंडावतील. त्यापूर्वीच मात्र भारतीय जनता पक्ष महायुतीची पुन्हा एकदा सभा फेल झाल्याची दिसून येते. सर्व ताकद लावून आणि चार चार पक्ष सोबत घेऊन सुद्धा अमित शहा यांची सभा फेल झाली. त्यानंतर नरेंद्र मोदी यांचीही सभा फेल झाली. तर महायुतीच्या अनेक नेत्यांच्या सभेला अक्षरशः लोकच जमत नाही हे पुन्हा एकदा उघड झालेलं आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाला तोंडघशी पडण्याचं कामही झालेलं आहे. मागच्या सभेत आणि बातमीमध्ये आपण बघितलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या सभेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि याच सभेला रिकाम्या खुर्च्यांमुळे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे सुद्धा चांगलेच चिडले होते. तर आज या ठिकाणी प्रचार सभेचा निवडणुकीच्या अवघ्या दोन तीन दिवसानंतरच आता या ठिकाणी मतदान होणार आहे आणि याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाची महायुतीची सभा पुन्हा एकदा फेल जातानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. यामुळे मित्रांनो, ही जी बातमी आहे या बातमीमुळे आता चांगलेच धाबे दणाणले ते महायुतीचे. आपण या ठिकाणी समोर बघू शकताय की रिकाम्या खुर्च्याने मैदान या ठिकाणी भरलेलं आहे. पुढे माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे भाषण करायला उभे आहेत. स्क्रीनवरती आपण बघू शकता की मुख्यमंत्री Eknath Shinde यांचं भाषण सुरू आहे. या ठिकाणी घड्याळ, धनुष्यबाण आणि भाजप, त्याचबरोबर ती बाहेरून इंजिनाची साथ असलेली महायुती यांना रिकाम्या खुर्च्यांचा सामना करावा लागत आहे. येणारी निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा जो सामना होतोय यामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड हे आपल्याला दिसून येत आहे आणि या रिकाम्या खुर्च्या येणारा निकाल काय असू शकतो हे सर्वस्वी बोलून जाऊ जातो आहे. तर दुसरीकडे महालोकपाल यांच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी जवळपास एकशे सत्तर जागा जिंकत राज्यामध्ये सत्ता मिळवणार असल्याचा सर्वे समोर आला आणि या ठिकाणी ना लाडकी बहीण योजना काम करते आणि या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण मात्र भारतीय जनता पक्षाला चांगलंच महागात पडलेलं आहे. या व्हिडिओ आणि सध्या सोशल मीडियावरती चर्चा बघता महायुतीला हा एक धक्का मानला जातोय. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.